म्हणजे मला आता एवढं एकच, मी सुद्धा हे पहिल्यांदा पाहिलं, मला एवढं तुम्हाला सगळ्यांना सांगावंसं वाटतंय, सगळ्या टीमला. असं म्हणतात कला कुणाच्या बापाची नाही आहे, पण कला जर असेल तर आईची असते, नाही अशी असते.
या सगळ्या सगळ्या प्रेरणादायी स्त्रियांना, या माझ्या बहिणी, मावशा, आज्या, काकवा, या सगळ्यांना फार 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 भारी आहात तुम्ही सगळ्या. तुम्हाला सगळ्या जणींना सलाम.
मी विनंती करतो आता ज्या आजी होत्या, जे सगळ्यांनी स्टेजवर या प्लीज. सगळ्या सगळ्या ज्या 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 कोणी होत्या सगळ्यांनी या. डोळ्यातून पाणी काढलं तुम्ही, वा. सगळ्यात आधी अं, हे जे नृत्य दिग्दर्शन केलं ते आपल्या फुलवाताई कामकर आणि त्यांचा संघ, वा.
बरं मंडळी, हा परफॉर्मन्स इतका यशस्वी करण्यासाठी स्टेजवरच्या या कलाकारांसोबतच इतर अनेक हात अनेक दिवस राबतायत. यामधले काही जण आज इथं हजर नाहीयेत, पण काही जण मात्र आपल्या सोबत आज इथं प्रेक्षागृहात आहेत. मी सगळ्या तांत्रिक आणि क्रिएटिव्ह टीम मधल्या सगळ्यांना विनंती करते की त्यांनी स्टेजवर यावं. आम्ही मनापासून आभार मानतो जयराम स्वामी वडगावच्या रहिवाशाने, जिथे आम्ही या सादरीकरणाचं शूटिंग केलं. शिवाय इथल्या उंच भरारी शेतकरी गटातल्या महिलांनी आम्हाला पोट भरून खायला सुद्धा दिलं. आणि मला आवर्जून सांगावं असं वाटतंय की खूप म्हणजे खूपच सगळ्या इतर अनेक पुरुषांनी सुद्धा यामध्ये आम्हाला आणि महिलांना पडेल ते काम करून मदत केली आहे. त्यामुळे त्यांचंही कौतुक करायला पाहिजे. स्त्रियांच्या कामाचं क- सादरीकरण आज इथं झालं असलं तरी पुरुषांना माझं सांगणं आहे की तुम्ही सुद्धा वाईट वाटून घेऊ नका. तुमचं या स्पर्धेमधलं योगदान किती किती महत्वाचं आहे ते आम्हाला सगळ्यांना ठाऊक आहे. त्यामुळे तुमच्या या सपोर्टसाठी खूप खूप मनापासून धन्यवाद.
आणखी धन्यवाद द्यायचे आहेत उंच भरारी शेतकरी गट वडगाव, गगन भरारी महिला शेतकरी गट पुसेसावळी, जिव्हाळा महिला शेतकरी गट औंध, कृषी कन्या महिला शेतकरी गट धकटवाडी, सरसेनापती प्रतापराव गुजर महिला शेतकरी गट भोसरे यांचेही आम्ही आभार मानतो. या कार्यक्रमाचं जे प्रोडक्शन सांभाळलं ते
या धीरज अधिक प्रिया, जीतू तात्या, सुखदेव तात्या, रणजित या सगळ्यांनी, कला दिग्दर्शक अमर आणि त्यांचे सहकारी Vijay, drone operator Shailesh, visual effects Rajkiran आणि श्रद्धा प्रभू, लोकेशन साऊंड सांभाळणारे Amit Lad, sound design Avinash Sonawane, stage design Niyati Bane. त्याचबरोबर समोर स्टेजच्या पायऱ्यांच्या मध्ये तुम्हाला जी महाराष्ट्राची प्रतिमा दिसते आहे त्याचे शिल्पकार आहेत उमेश आढतराव, लाईट्स डिझाईन हर्षवर्धन पाठक.
आणि पाणी क्रिएटिव्ह टीम अनिशा आगळे, नील आणि सागर. सभागृहामध्ये गाण्याच्या ठेक्यावर साड्या फडकवण्यासाठी टीम मध्ये समन्वय राखणारे अ, साहिल भट्ट, आमचे एडिटर प्रतीक तुफान आलया editor Vijay, video team creative director आणि मराठी समजत नसलेल्यांसाठी ज्यांनी इंग्रजी सबटायटल्स बनवले ते क्रिस्टोफर रेगो, प्रमुख सहाय्यक दिग्दर्शिका अपूर्वा बर्दापूरकर, सिनेसृष्टीमधील प्रतितयश director of photography Satya Roy Nagpal, जे आज काही कारणामुळे आपल्यामध्ये इथे उपस्थित राहू शकले नाहीत. या गीताला संगीत देणारे समीहनचे राहुल खाडे, तेजस काळे, आपल्या खड्या आवाजानं या सभागृहाला मंत्रमुग्ध करणाऱ्या पार्श्वगायिका उर्मिला धनगर, सहदिग्दर्शक आणि ये ग ये ग बाई या गीताचे गीतकार, काय गाणं लिहिले वैभव हिवसे. बाय the way, टीव्हीवर तुम्ही जे तुफान आलं या बघताना जे मी अँकर करतो सूत्र, ते सगळं हा लिहितो मी, काही काही ऍडिशन देतो. आणि सर्वांसाठी पुन्हा एकदा टाळ्यांचा गजर मंडळी.
त्याचबरोबर एक अतिशय महत्वाचं नाव इथं घेतलं पाहिजे.
मी ते घेणार आहे, अं, ते नाव तू घे, फक्त मी एकच सांगतो. मी पाणी फाउंडेशनचं जितकी वर्ष काम करतोय, मला असं वाटतं की हा जो माणूस आहे ज्याचं मी नाव घेतोय ना, हा माणूस या एका दिवसासाठी बाकीचे तीनशे चौसष्ट दिवस जगत असतो. आणि हा जो आदला दिवस असतो तेव्हा असं वाटतं की हा माणूस आपल्या सहित सगळ्यांना आजारी पडेल, कारण तो इतका टेन्शन मध्ये असतो. आणि दरवर्षी तो माणूस कमाल करतो. सर,
जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया दिग्दर्शक सुरेश भाटिया यांचं. क्या बात है मित्रांनो, मज्जा आली.
पुन्हा पुन्हा एकदा पुन्हा एकदा प्लीज जोरदार टाळ्या त्यांच्या.
धन्यवाद, thank you so much.
Thank you, thank you. वा.
तर मंडळी, गेल्या वर्षीप्रमाणेच याही वर्षी आम्ही स्त्रियांच्या टॉप थ्री गटांसाठी महिला स्पेशल पारितोषिकं घेऊन आलो आहोत. ही पारितोषिकं आहेत राज्यस्तरीय सर्वोत्कृष्ट महिला गटांसाठी.
मी मंचावर पुन्हा एकदा आमंत्रित करते माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस, कृषी मंत्री श्री श्री माणिकराव कोकाटे आणि टीम पाणी यांना.
काहीच हरकत नाही, पुन्हा एकदा जोरदार टाळ्यांनी त्यांचं स्वागत करा. ही सगळी मंडळी वेळात वेळ काढून या कार्यक्रमासाठी आलेली आहे. वा. सर्वप्रथम सर्वोत्कृष्ट महिला गट तृतीय पुरस्कार हा पुरस्कार देण्यासाठी मी आमंत्रित करतो अभिनेते, दिग्दर्शक आणि निर्माते माझे मित्र आदिनाथ कोठारे यांना. आदिनाथ कोठारे यांनी पाणी ही अतिशय सुंदर फिल्म बनवलेली आहे, ती आपण पाहिली असेलच, पाहिली नसेल तर नक्की पहा. आणि त्याचबरोबर मी आमंत्रित करतो Pune divisional commissioner doctor Chandrakant Kolwankar ji यांना.
सर्वोत्कृष्ट महिला गट तृतीय पुरस्कार मिळतोय जिल्हा नागपूर, तालुका नरखेड, गाव खरसोली आणि गटाचं नाव आहे जिजाऊ महिला कापूस उत्पादक गट.
हा. वा.